महालक्ष्मीचे दर्शन आपल्या सर्वांचा लाडका असलेला देवाभाऊ आणि प्राचीताईनं आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्याकरता उपस्थित असलेले स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय रमेशभाऊ साळवे, मारुतीभाऊ आठवले, दिगंबरजी आगिवले, बबनराव वाळ, अंकुशराव आंबेडकर, विलासराव मालपुटे, सोमनाथराव आठवले, सुवर्णाताई घोलप, छायाताई ठाकर, कृष्णाजी शिंदे, उपस्थित सर्व व्यासपीठावर मान्यवर दीपकांना हुलावले, मोठ्या संख्येनं देवाभाऊवरती प्रेम करणारे सर्व सहकारी, माझ्या पत्रकार बांधवांना, कार्यक्रमाला आणि आपल्याला निघायला देखील खूप उशीर झाला आहे. खरं तर इथून नाश्ता पाणी करून आठ वाजायच्या आत निघायला पाहिजे होते, साडेनऊ इथं वाजले. तुम्हाला आता यायला पाठ होणार आहे. पाण्याची व्यवस्था केली आहे भरपूर, पाणी, जेवण सगळी व्यवस्था देवाभाऊन चांगल्या पद्धतीने केली आहे. गप्पा मारत जा, आनंद घेत जा आणि निवांत आजी माझी थोडासा डुकला तर गाडीत गाडी काढला म्हणजे तुम्हाला एक कंटाळ्यासारखं होणार नाही. जवळजवळ मला वाटतं आता इथून सहा तास आणि सहा तास नंतर तिथे दोन तास आणि परत सहा तास, म्हणजे साडे ते बारा चौदा पंधरा तासाचा प्रवास तुम्हाला आता सर्व माझ्या आया बहिणींना करायचा आहे. म्हणून मी सांगितलं की लवकर लवकर कार्यक्रम उरकला पाहिजे, पण गाड्या यायला उशीर झाला आणि तुम्ही सर्व या ठिकाणी निघालाय. मगाशी उल्लेख केला की देवाभाऊने गेले सहा सात वर्षापासून माझ्या आया बहिणींकरता वेगवेगळ्या ठिकाणी देवदर्शनाची व्यवस्था केली. एक चांगला सहकारी म्हणून नक्कीच मी देवाभाऊला देखील पाठराखा किंवा माझा सहकारी म्हणून कायम साथ देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांनी देखील आपल्या व्यवसायातून दोन पैसे मिळाल्यावर स्वामींची बांधिलकी जपून जे काही आपल्या समाजाकरता वाड्यापाड्यावरती राहणाऱ्या कुटुंबाकरता काम करता येईल, जी काही मदत करता येईल तो मदत करण्याचा प्रयत्न केला. आणि आज हो घातलेल्या जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीच्या निवडणुका या काही दिवसावरती येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्यामध्ये जिल्हा परिषदेचा उमेदवार म्हणून मी देवाभाऊकडे पाहत होतो, परंतु आपल्याला आदिवासी समाजाला तिथं न्याय द्यायचा आहे. एस टी आरक्षण आल्यावरती तिथल्या माझा पुरुष जो कोणी बांधव आपण उभा करू त्याच्या मागे देखील आपल्याला उभं राहायचंय. परंतु देवाभाऊ तुला स्पष्टपणे सांगतो, तू आयात निर्यात तुला कुणी काय म्हणत असेल आणि त्याचा कुणी जर काय अपप्रचार करत असेल तर तो प्रचार देखील मोडीत काढायचं काम या सुनील शेळकेचा असणार आहे.
तुझ्या मनात अशी कुठली शंका आणू नको की मी एवढं काम करताना तू फक्त तुझ्या गावचा विचार कर, तुझ्या भागाचा विचार करून केलेलं काम असं नाहीये. तर आपण कुणी आपल्या विरोधातले असतील किंवा अजून कुणी असू द्या, त्याबाबत देखील मी नक्कीच विचार करीन. परंतु देवाभाऊ सारखाच माझा माऊली भाऊ जाधव असेल, माझा सचिन भाऊ आसवले असेल, आमचा काळूराम भाऊ बोरकर असेल आणि पांडुरंग भाऊ मोडवे असतील, हे देखील इच्छा व्यक्त करतायत. आज माऊली भाऊ मुंबईला बहिणीच्या का पुतणीच्या साखरपुड्याला गेलाय, परंतु माऊली भाऊ सुद्धा एक चांगलं काम करणारा आपला सहकारी आहे. माऊली भाऊला देखील सांगतो आज की तुझा सुद्धा आम्ही विचार करून तुला सुद्धा पंचायत समितीमध्ये स्थान देण्याची जबाबदारी या सुनील शेळकेची असणार आहे, हे देखील जाहीरपणे सांगतो. तर आगामी काळामध्ये दोन स्वीकृत हे पंचायत समितीचा असणार आहे, त्यामध्ये माझा माऊली भाऊ कदम सुद्धा असणार आहे. आणि म्हणून आज माझ्या आया बहिणींच्या साक्षीने सांगतो, तुझे माऊली भाऊ जाधव, माझ्या माऊली भाऊ जाधवला देखील संधी देण्याची जबाबदारी माझी असणार आहे. मग आज माझ्या आया बहिणीच्या साक्षीने सांगतो, प्राचीताई तुला देवाभाऊच्या खांद्याला खांदा लावून काम करावं लागेल. तुला आज त्या आया बहिणीने माझ्या विश्वास ठेवला, माझ्या मागं कोण आहे कोण नाही, माझ्या अडचणीच्या काळामध्ये जर कुणी साथ दिली असेल तर हे माझ्या आया बहिणीने दिली, हे देखील मी विसरू शकत नाही. आणि तेवढी साथ तुम्ही देखील दिलेली आहे आणि एक सहकार्याने दिली. म्हणून उद्याच्या काळामध्ये फक्त पद आणि प्रतिष्ठा ही आपल्या जवळ नसावी, आपल्याला पदातून सर्वसामान्य माणसांची कामं करता आली पाहिजे, त्यांच्या अडीअडचणी त्यांच्या दुःखात आपल्याला उभं राहता आलं पाहिजे. म्हणून देवाभाऊ तुझ्या रूपाने आज मी माझ्या प्राचीताईला देखील पंचायत समितीची उमेदवारी आज जाहीर करतो. आगामी काळामध्ये आया बहिणींना फक्त या ताईला आपण आशीर्वाद द्या, काम करण्याची जबाबदारी या सुनील शेळकेची पण असणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठली चिंता करायचं कारण नाही. ज्या काही अडीअडचणी आहेत आज आंदर मावळामध्ये मागील वीस पंचवीस वर्षात जेवढी कामं झाली नाही तेवढी कामं आपण पाच सहा वर्षामध्ये करून दाखवली. आज आपल्या मुख्य रस्त्याचं काम सुरू आहे. मला माहिती आहे काहींना अडचण होती, त्रास होत आहे, काम सुरू असताना काहींना प्रवासाला देखील अडचण झाली, परंतु काही महिने त्रास सहन करा, पुढचे वीस पंचवीस वर्ष तुम्हाला त्या रस्त्यावर जाताना कुठली अडचण होणार नाही. अशा पद्धतीचा कॉन्क्रीटचा सव्वा तीनशे कोटी रुपयाचा रस्ता आपण करतो. पर्यटन असेल किंवा वाड्यापाड्यावरती माझ्या डोंगरावरती सुद्धा कुसूर पठारावरती आजपर्यंत लाईट नव्हती, रस्ते नव्हते, आपण तिथपर्यंत रस्ते सुद्धा नेण्याचं काम केलं. मला सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, आम्हाला तुम्ही आमदार केलं, पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये उद्याचे निवडून येणारे उमेदवार हे सुद्धा काम करण्याकरताच निवडून दिले पाहिजे, पुढलं पद आणि प्रतिष्ठा मिळवण्याकरता नसावे. म्हणून उद्याच्या काळामध्ये आपण सर्वजण माझ्या प्राचीताईच्या मागे उभं राहा. मी माऊली भाऊ असेल, माझा सचिन दादा असेल, काळूराम भाऊ असेल, मोरवे भाऊ असेल, यांना सुद्धा सांगतो की आपण सर्वांनी सुनील शेळकेने घेतलेल्या निर्णयाचं स्वागत करून त्याच्या मागे देखील साथ द्या. तुम्हाला देखील पुढं कमी पडणार नाही, तुम्हाला देखील अंतर देणार नाही, हा विश्वास मला निमित्ताने देतो. देवा भाऊ, तू आज माझ्या आया बहिणींना सगळ्यांना घेऊन निघालाय, यांचे आशीर्वाद तुझ्याकडे आहेत, परंतु वडीलधारी असतील, सहकारी असतील, यांचे सुद्धा तुझ्या मागे आशीर्वाद आणि पाठबळ असणं गरजेचं आहे. मग आपण या मंडळींच्या सोबत उद्याच्या काळामध्ये त्या भागातील नागरिकांना, प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक कुटुंबाला विश्वासात घेऊन पुढे जाऊया. आणि आज देवाभाऊच्या रूपानं प्राचीताई तुला खूप पळावं लागेल, कारण आमचा संसार पुढे आम्हालाच माहित नाही. रात्रंदिवस पळवी आपोआप खांगावले तीन चार किलो आपल्या महिन्याभरात. मला उमेदवारी, मला उमेदवारी, माझा विचार कर, मी तुझ्या मला, अरे मला का त्रास होणार? ठीक आहे, प्रत्येकाला वाटतं अण्णांनी मला उमेदवारी दिली पाहिजे, मला संधी दिली पाहिजे, परंतु कुणाला तरी संधी मिळते, कुणाला तरी थांबावं लागतं, परंतु जो थांबतो त्याच्याचमुळं दुसऱ्याला संधी मिळते. हे देखील ज्याला संधी.